नुकताच भारताने chess olympiad दोन हजार चोवीस मध्ये इतिहास रचलाय. भारताने सत्त्याण्णव वर्षांच्या इतिहासात महिला आणि पुरुष टीमने पहिल्यांदाच गोल्ड मेडल जिंकलंय. एकोणीसशे सत्तावीस पासून सुरू झालेल्या या चेस ऑलिम्पियाडमध्ये अनेक देशांनी स्वतःचं वर्चस्व गाजवलं होतं, पण भारताला कधीच या स्तरावर यश मिळालं नाही. त्यामुळे हा विजय भारतीय चेससाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. ही विक्रमी कामगिरी भारताने कशी केली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय क्रीडा विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. Chess या खेळाचा शोध भारतात सहाव्या शतकात लागला. चतुरंग नावाच्या खेळातून chess हा खेळ तयार झाला. चतुरंग हा एक रणनीतिक खेळ होता आणि chess सुद्धा थोड्या प्रमाणात तसाच आहे. chess हा खेळ भारतात निर्माण झाला असला तरी एखाद्या भारतीयाला chess रँकिंग म्हणजेच I am international master आणि जी एम म्हणजेच ग्रँड मास्टर ही रँकिंग मिळवण्यासाठी बरीच वाट पाहावी लागली. एकोणीसशे एकसष्ट साली मॅन्युअल ॲरॉन हे भारताचे पहिले इंटरनॅशनल मास्टर chess खेळाडू बनले आणि नंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली विश्वनाथन आनंद हे भारताचे पहिले ग्रँड मास्टर बनले. हळूहळू भारतात chess या खेळाची लोकप्रियता वाढली आणि भारतात अनेक नवनवीन खेळाडू तयार झाले. आता तर भारत chess या खेळात जगात वर्चस्व गाजवताना दिसतोय. chess olympiad दोन हजार चोवीसचा निकाल याचाच पुरावा आहे. यामध्ये खुल्या गटात भारताला विजय मिळवून देणारे खेळाडू होते D Gukesh, R Praggnanandhaa, Arjun Erigaisi, Vidit Gujrathi. तर महिला संघात खेळाडू होते दिव्या देशमुख, वंतिका अग्रवाल, आर वैशाली आणि हरिका डी. यामध्ये भारतीय पुरुष संघाने एकही सामना न हरता जेतेपद आपल्या नावावर केलं. पहिल्या लढतीत मोरोक्कोवर विजय मिळवल्यानंतर भारत एकाही सामन्यात पराभूत झाला नाही. फक्त नवव्या सामन्यात उझबेकिस्तान विरुद्ध भारताला दोन दोन अशा बरोबरीत समाधान मानावं लागलं. पण स्लोवेनिया विरुद्धच्या शेवटच्या सामन्यात D Gukesh, आर प्रज्ञानंद आणि अर्जुन इरिगेसी यांनी विजय मिळवला, तर विदित गुजरातीला मॅच ड्रॉवर समाधान मानावं लागलं. महिला गटात भारतीय महिला खेळाडूंनी अकरा पैकी नऊ सामन्यांमध्ये विजय मिळवला. पोलंड विरुद्धच्या सामन्यात त्यांना पराभव पत्करावा लागला होता, तर अमेरिकन संघाविरुद्धच्या सामन्यात त्यांना मॅच ड्रॉवर समाधान मानावं लागलं. पण शेवटच्या सामन्यात अझरबैजानवर विजय मिळवत त्यांनी भारताला चेस ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड मेडल मिळवून दिलं. याआधी भारतात झालेल्या दोन हजार बावीसच्या चेस ऑलिम्पियाडमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. आता बुडापेस्ट येथे सुरू असलेल्या chess olympiad दोन हजार चोवीस मध्ये सत्त्याण्णव वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच गोल्ड जिंकण्याचा विक्रम भारताने केलाय. त्यामुळे येत्या काळात भारताचं चेसमध्ये वर्चस्व असेल यात काही शंका नाही. chess या खेळामुळे माणसाचा बौद्धिक विकास होतो, माणसाची स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते, माणूस आणखी संयमी बनतो. लहान मुलांचा मोबाईलचा अतिरेकी वापर टाळण्यासाठी हा खेळ खूप फायदेशीर ठरू शकतो. आणि काय सांगावं, त्यामुळे भारताला नवीन पबजी प्लेअर न मिळता एखादा चेसचा खेळाडू मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.